Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची एकदम साधी सरळ सोपी आमटी भाताची रेसिपी आहे. आता तुम्हाला वाटेल आमटी भाताच्या रेसिपीमध्ये काय एवढं विशेष आहे, आमटी भात करण्याची सगळ्यांची पद्धत तर सेमच असते, पण तसं नाही आहे. आमटी भात करण्याची सुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर तुम्ही कधी लग्नाच्या पंगतीतला आमटी भात खाल्लाय का? किती चविष्ट लागतो. ती आमटी जर थोडीशी पातळ जरी असली तरी अगदी चविष्ट लागते. तर तीच आमटी कशी करायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि भात तर काय आपण जो नेहमी करतो अगदी तशाच पद्धतीने करायचा आहे. तर ही अगदी चविष्ट अशी आमटी भात मी आज तुम्हाला दाखवणार आहे. काही लोक आमटी भात मसाला वाटून करतात, म्हणजे त्याच्यामध्ये कांदा खोबरं लसूण वाटून आमटी भात करतात, पण ही एकदम साधा सोपा आमटी भात आहे हा. इथे मी 1 कप मुगाची डाळ घेतली आहे आणि अगदी पाव कप तुरीची डाळ घेतली आहे. तुरीच्या डाळीचं प्रमाण मी इथे कमी घेतलं आहे, कारण त्याच्यामुळे ॲसिडिटी होते म्हणून तुरीची डाळ मी कमी घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्हीचं प्रमाण सेम घेऊ शकता. आता डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून झाली आहे, त्याच्यात मी 1 ग्लास पाणी घालून एक मोठा टोमॅटो चिरून त्यामध्ये घातलेला आहे आणि 1 टीस्पून मी हळद घातली आहे. आणि आता हे कुकरमध्ये ठेवून 4 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. हे डाळ आपली कुकरला 4 शिट्ट्या करून शिजवून झालेली आहे. हे पहा, ह्याच्यातलं पाणी आटलं आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालते, अर्धा ग्लास पाणी घातले आणि आता डाळ आपल्याला हटून घ्यायची आहे, म्हणजे याने असं डाळ बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करून झाल्यानंतर आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. याच्यामध्ये आता मी अर्धा टीस्पून हळद घालते पुन्हा आणि 2 टीस्पून मी लाल मिरची पावडर घालते. म्हणजे मी घाटी मसाला घरी वापरते, तो मसाला मी याच्यात घातला आहे. तुम्ही जो मसाला घरी वापरता तो मसाला घातलात तरी चालेल. तर आता डाळीला फोडणी कशी द्यायची ते बघण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरची रेसिपी तुम्ही याआधी कधीच पाहिली नसेल आणि आज पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी शेअरसुद्धा करायची आहे. आता डाळीला फोडणी देण्यासाठी मी कढई ठेवले, त्याच्यात तेल घातले, 1 टीस्पून मी मोहरी घातली आहे आणि 1 टीस्पून मी जिरं घातले. आता हे जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं आहे. जिरं मोहरी छान असं तडतडल्यानंतर मग याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हिंग घातले आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या मी अशा खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेल्या आहेत आणि त्या घातल्यात. आता हे छान खरपूस असं लसूण झाला पाहिजे, त्याचा थोडासा असा रंग बदलला पाहिजे, गुलाबी रंग झाला पाहिजे. आणि आता याच्यामध्ये मी 10-15 कढीपत्त्याची पानं घालून हे छान असं तेलामध्ये परतून घेते. आणि ही डाळ आता आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, ती हटून घेतलेली डाळ याच्यात घालायची आहे. मस्त कडकडीत फोडणी बसली आहे डाळीला. आणि पुन्हा त्याच भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून ते पाणी मी याच्यामध्ये ओतलं आहे. आता जेवढं पातळ हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळीला छान अशी दणकून उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला अशी छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालून पण 1-2 मिनटं ही डाळ चांगली उकळून द्यायची आहे. हे पहा, डाळ छान उकळली आहे आणि मस्त सुगंध सुटला आहे. तर ही डाळ आता आपण सर्व करूया. अशी ही आपली लग्नाच्या पंक्तीत बनवतात तशीच अगदी ही डाळ तयार होते आणि चवीलासुद्धा अगदी तशीच लागते. आता ही डाळ मी भातावरती सर्व करून दाखवते तुम्हाला. हे पहा, मस्त हा असा आमटी भात तुम्ही कधीही करून खाऊ शकता. याच्याबरोबर तुम्ही जर थोडंसं लोणचं पापड आणि आमटी भाताचा बेतसुद्धा तुम्ही नक्की करू शकता. एकदा ही आमटी करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझी आजची आमटी भाताची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.